शिरपूर तालुक्यातील अर्थे येथील दुचाकी चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दरम्यान शिरपूर शहर पोलिसांनी दोन दुचाकी चोरांना ताब्यात घेतले आहे. दोघांकडून चोरीच्या चार दुचाकी हस्तगत केल्या आहेत. अर्थे येथील राजेंद्र प्रल्हाद पाटील यांची दुचाकी दिनांक चार रोजी अर्थे येथून चोरीस गेली होती. त्यांनी या संदर्भात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांमार्फत वेगाने तपासचक्रे फिरविलीत. शोध पथकाने गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दुचाकी चोरट्याचा शोध घेत असताना त्यांना शहादा रस्त्यावर दोन अज्ञात बजाज पल्सर व होंडा शाईन दुचाकीत छेडछाड करताना दिसले. पोलिसांनी रामसिंग रतनसिंग वळवी वय एकोणावीस व हुऱ्या भुऱ्या पावरा वय एकोणावीस दोन्ही राहणार जुगणी, तालुका धडगाव यांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत चार दुचाकीसह चार लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.